कुठं कुठं
हो. पोहायला.
पवाय पवाय म्हणायचं आपली भाषा पवायला आणि स्टँडर्ड भाषा पोहायला.
पवायला. पवायला. नवीन नवीन.
हो काय आपल्यात जे आहे ते कशात नाही लक्षात ठेव. जायचं पवायचं, संपला विषय. हे फार्म हाऊस आपलं. हे विहिरीकडं म्हणजे हे ग्राउंड आपलं आणि हे विहिरीकडे जायचा रस्ता आहे. जरा कच्चा रस्ता आहे, आपल्या शेताच्या इथून गेलेला हा रस्ता आहे. तर रस्ता बघत बघत आपण जाऊया पुढं. सगळं आवती भोवती अशी सगळी हिरवीगार शेत, म्हणजे कुठं ऊस लावलाय, कुठं शाळू लावलंय, कुठं काय लावलंय, कुठं गवत लावलंय. काटाच्या झाडाच्या पलीकडे गेले की असं दिसतंय बघा लगेच. जरा उगाच पुढे गेले की ही आपली हिर आणि या आरशा पवाला गेले बी आत उतरले बी. हे कसं आहे माहिती काय, हे एकदा आत पाण्यात गेला की नाही हे दोन दोन तास बाहेरच येत नाही हो, काय वाटेल ते केलं तर. अरे की वरनं हे पवता पवता का नाही, म्हणजे ह्याला मी वरण उडी मार म्हणाल तो, कारण ही तिघं जण बसलेली आणि ह्या तिघांचा काय चर्चेचा घन विषय होता हे काय मला कळालं नाही.
काय पुरींच्या चर्चा चालू आहेत काय?
विचारूया थांबा.
चर्चा पुरींच्या आहेत काय? होय.
टावेल जपून लाव रे बाबा, टावेल जपून लाव, पोरं बिशीत पडतील. खोल आहे ना हे? नक्की ना? टन्नल डोक्याला कुठं तर. मिरिंडा मिरिंडा हो, मिरिंडा मिरिंडा मार.
बास जाऊया घरला, पोरगं सोडतो आणि जातो. गिरणं आवरत नाही लवकर. मारे हर्षा. हा कोण नाही मार. अरे काल त्याला फेका आत. फे त्याला वरण फेका, फेका त्याला वरण, फेका फेका त्याला वरण फेका. टाकला काय? टाका लवकर त्याला, फेका त्याला आत फेका. हा बिन डब्यात फेका. हा फेका, हा फेक. हा आलं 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 की आलं की संपला की विषय. हा जा वर जा. हा फेकानी. हा वर जा, वर जा, फेकानी. हा वर जा, वर जा. हा वर जा, जा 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 जा. हा फेकानी. हा फेक, शाबाश. हा मार, हा मार, थांब थांब थांब. हा मार, हा मार की. हा काय आलं? ए काय बसला रे? ए काय बसला रे? ए जा रे जा. ए त्याला आत टाका पहिला. हा फेक फेक त्याला, फेक फेक त्याला. हा फेक. आयशा बीडू गोळा वळतोय लगेच. संपला की विषय.
हे आता पाहून परत चाललोय. हे आपलं क्रिकेटचं ग्राउंड, हे आपलं क्रिकेटचं ग्राउंड आहे. तिथं स्पर्धा होतात, आता चालू आहेत.
ही अवतीभोवती सगळी शेती आहे. हा आपला प्लॉट आहे. हा आपले प्लॉटिंग आहे ते. आता पुढे परत.
कसा आहे कसा आहे मॅचेस चालू आहे त्या. हे आपलं फार्म हाऊस, इथं जनावर बांधतोय आपण. अँड we आता गो टू घर. आता जाऊ आपण घराकडं. पोरग कसं आहे, पवायला लय आवरा आहे. पोरग थांबत नाही अजिबात, नुसतं पवायचं म्हणते, दुसरं काय म्हणत नाही. त्याला सोडलो तिथंच, तिकडं सोडलो आणि आता घरला चाललो. आता आपलं घर, तर घर दाखवतो तुम्हाला. Wait and watch. भाचा पण आलाय, खरं भाचाला पवायला येते, त्याला ते पवायला नाही म्हणते यायला. मी असं फेकाफेकी करतोय. हे घर आहे आपलं. हो हो हो.